यांच्या आजोबांचं निधन झालेलं आहे मी त्यांना विनम्रस श्रद्धांजली अर्पण करतो खरंतर त्यांनी गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना ओबीसी बांधवांना मुक्त जाती जमातीतल्या बांधवांना एकत्रित घेऊन या मोर्चाचं नियोजन केलं खऱ्या अर्थानं आता मी विचारपीठावरच्या कुणाची नावं घेणार नाही आपल्या या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत पाच ते सहा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्यांची मी नावं घेणं उचित समजतो त्यामध्ये आत्ता कालच मला वाटतंय अशोक भंडारे नावाच्या नाभिक समाजातल्या ना कार्यकर्त्यांना आत्महत्या केलेली आहे आज आज भरत कराड नावाच्या वांदरी तालुका रेणापूर जिल्हा लातूर त्याचबरोबर आमचे माणिक भोईफुळे आहेत गोरख देवडकर आहेत कुंभार समाजातले त्याचबरोबर नागनाथ कानडे आहेत माळी समाजातले धनंजय गोरे निवृत्ती यादव अशा एक दोन तीन चार पाच सहा सा, सात माणसांनी सात वेळी गेलेले आहेत आजपर्यंत ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात या महाराष्ट्रामध्ये या शासनानं या हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीनं आमच्या ओबीसी बांधवांचे सात बळी घेतलेले आहेत आणि या बळींना जबाबदार कोण असेल तर महाराष्ट्राचं शासन आहे कारण आम्ही महाराष्ट्रामधल्या शासनाला नेहमी सांगत आलो आहे की तुम्ही बेकायदा जी आर काढलेला आहे तुम्ही बेकायदा वागलेला आहात आणि तुमच्या या जी आरमुळं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे हा आमचा दावा आहे आणि हे बेकायदा आहे कारण या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ती जमात असलेला आमचा मराठा बांधव जर या ओबीसी आरक्षणामध्ये सामील झाला तर त्यांच्या स्पर्धेमध्ये माझ्या गड्यातला ओबीसी बांधव टिकेल का या प्रश्नाचं उत्तर आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार

तो आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार असू शकतो का पावसातलं पाऊस <स्वेड़ी> पा। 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 की त्यामुळे आता काय आपण संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहे पण गेल्या दोन चार दिवसामध्ये आता बघा कलमनुरी मध्ये लाखोंचा मोर्चा घेणारा ऍडव्होकेट रवी शिंदे साहेब इथं उपस्थित आहे रवी शिंदे साहेब हा आणि आता इथली सगळी मंडळी आहेत आता विचारपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत हे सगळे बिनीचे शिलेदार आहेत आमचे आगाव सरास्तिर, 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 सर असतील माउं विशेषसर सर असतील सर असतील आमचे अरे बळीराम तात्या खटके असतील नाही जरा आगाऊ पण करतोय पाहुन भाई सुमंत भैया अरे खूप माणसं आहेत बळीराम तात्या खटके अरे सगळीच बघा गाव गावगाड्यातली माणसं एकत्रित झालेत आता गावांची नावं घ्यायची तर शंभर ना गावांची नावं घ्यावी लागतील पाऊस आलाय आणि इथं उन्हामध्ये सगळी माणसं बसलेली आहेत चार शब्द संवाद साधू अरे शिव्या द्यायची म्हणल्यावर आमच्याकडे पलट नाही शिवे देणाऱ्यांची काल एक काल एक कोंडरे का फोडरे नावाचा माणूस म्हणला अकरा जणांची टीम बनवल्या आणि लक्ष्मण हाकेनला रस्त्यावर ठोकायला अकरा जणांची टीम बनवल्या अरे कोंडरे तू मुंगी मारली का कधी आयुष्यात तुझ्या मारली का मुंगी तुझ्या तोंडावरची माशी उठत नाही आणि तू म्हणतो लक्ष्मण आगीला ठोकायला अकरा जणांची टीम बनवली आता खरं तुझं नाव घेऊन तुला मोठं करत नाही मी पण आमची गावगाड्यातली पोरं आहेत ना तू कुठे येणार कधी येणार केव्हा येणार ते आम्हाला सांग कारण गावगाड्यामध्ये आमची संख्या पन्नास ते सात टक्के आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पिवळ्या समतेच्या वादळामध्ये सामील झालेली आणि आता त्या पिवळ्या वादळामध्ये निळ वादळ सामील झालेलं <दणीज़ागा> आहे आणि आमच्या मनामध्ये मग स्वाभिमान कुणाच आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुले <दणीज़ा> आहे <आए> की नाही <दणीज़ा> गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एकत्रित झालेत मी माझ्या भाषणामध्ये मी नेहमी सांगतो कधी काही ओबीसीची मीटिंग म्हणली की रिटायर्ड माणसं मातारी कोतारी माणसं इन्शर्ट केलेली माणसं यायची मंडल आयोग सांगायची सोशल जस्टिस सांगायची आणि पाच पन्नास माणसाच्या पुढे माणसं जात नव्हती पण आता गावगड्यातल्या अठरा पंधरा जातीच्या पोरांनी मनावर घेतलंय लाखोंचा जनसमुदाय समुदाय आता रस्त्यावर उतरला आहे बरोबर आहे का चुके कधी काळी आम्हाला वाटायचं शिवसेना आमची कधी काळी आम्हाला वाटायचं राष्ट्रवादी आमची कधी काळी आम्हाला वाटायचं भाजप आमची कधी काळी आम्हाला वाटायचं काय आता कुठली कशाला काय गेलेल्या पक्ष पण ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण जात होत ज्यावेळी बेकायदा गव्हर्नमेंट रिझर्वेशन या शासनाने काढला त्यावेळी आमच्या बाजूने कोणच उभं राहिलं नाही बरोबर आहे का चुकीच आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता थंड कायदे द्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही जी आर काढला ज्या जुलमी अशा निजामी राजवटीला आमच्या मराठवाड्याच्या जनतेने हाकलून लावलं त्याच निजामाचा पुरावा घेऊन गावघाड्यातल्या आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं जात आहे मराठवाडा काल झाला पण घालवायला तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं हो लागणार आहे उतरायचं का नाही उतरायचं गाव माळी साळी कोळी तेली हटकर धनगर संगर वजारी लोणारी परीट गुराव घडशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेडार बेडार रामोशी वडार बेलदार माझ्या मुस्लिम समाजातला चप्परबंद शिकलगार बागवान कासार कांबोळी लिंगायत बंजारा सांगा सांगा कोणाचं नाव राहिलं असलं तर खालणं आलं पाहिजे नाव संवाद सत्तो कोण राहिला कोण वडार बेलदार सोनार शिव संघटना हा अजून कोण एसी टी घेतलं ना नाव नाविक संघटना जेव्हा महालेश शिवा काशी बरोबर आहे का चुकीचं हे काम होत अरे गेले कित्येक वर्ष झालो आम्ही गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्राला संविधानाची भाषा आम्ही समजावून सांगतोय अरे इथला आमदार खासदार इथला एक माईचा लाल आमचा आवाज ऐकून घ्यायला तयार नाही आणि काल परवा शरद चंद्रजी पवार म्हणलं कुठे म्हणलं कोल्हापुरात महाराष्ट्रातली सामाजिक विण उसवत्या काय उसवत्या विण उसवत्या म्हणजे ओबीसी बांधवांनी गप्प बसायचं ओबीसी बांधवांनी त्याची झोपडी उद्ध्वस्त होत असताना गप्प बसायचं शरद चंद्रजी पवार पाठिंबा दिला तो राजेश टोपे बळीराम तात्या त्याचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम केला अजून थोडा आपण वेळ दिला असताना तुम्हीच आमदार झाला असता <laughs> करेक्ट कार्यक्रम होईल आहे वेळ अजून अनेक निवडणुका येणार आहेत सुमन दास साहेब काळजी करू नका केज असेल गेवराई असेल किती नावं घेऊ पाच सहा मतदारसंघ आहेत या बीड जिल्ह्यामध्ये अरे माजलगाव काय म्हणत ते काय म्हणते जात अरबी आली लवकर घरी बसवायची वेळ आली अरे निवडणूक पाहिजे होती आता आता जर एखादी निवडणूक आली असती ना मग आम्ही माणसं किती आहोत हे तुम्हाला आम्ही दाखवून दिलं असत फक्त मोर्चात येऊन चालणार नाही निवडणुका आल्या की दोन मिनिट हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला दोन हजार दोन हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला दादा आलट बंगड्यावर बसल दादा आलत पोत्यावर बसल आमच्या वस्तीवर आलं होत आम्हाला समाज मंदिर दिलं आम्हाला पानंदीचा रस्ता दिला चालेल का त्यांच्या बापाच्या घरचं पैसे आणलं होतं का करूपी टॅक्स मधून मुंबईमध्ये मध्ये ज्या तिजोरीमध्ये निदळाचा घाम गाळून काबाड कष्ट करणाऱ्या माणसांच्या कष्टाचा पैसा ज्या मुंबईच्या तिजोरीमध्ये गेला त्या तिजोरीचा मालक कोण झाले हेच आमदार हेच खासदार हेच वतनदार हेच जागीरदार हेच कारखानदार हेच दूध संस्थांचे मालक हेच डी सी सी बँकांचे मालक गावच्या पॅनल प्रमुखापासून ते मुंबईच्या मुख्यमंत्री पदापर्यंत आणि जरंगे म्हणतो आम आमचं खल्ल आमचं खल्ल आमचं खल्ल तुझ्या बापाच खल्ल अरे चंग्या म्हणतो आमच्या गॅजेटला आमच्या चॅलेंज केलं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार आणि अरे बेट्या तुझा दिल्लीला देशामध्ये ओबीसी किती आहेत माहिती आहे दे का देशामध्ये देशाचा पंतप्रधान कुणाच्या शब्दावर ठरतो माहितीये का मग देशाच्या लोकसंख्येमध्ये तुझी संख्या दुर्बिणीने शोधावी लागल दुर्बिणीने <स्थाथाँ>। आम्ही महाराष्ट्रामध्ये माणसं आहोत अरे शिवाजी महाराजांचं हो। स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आम्ही जीवाची कुर्बानी दिली परत सांगतो जीवा महाले शिवा काशी बेहरजी नाईक मदार मदारी मेहतर आमचे हिरोजी इंदलकर पगड जातीची माणसं कुडमुड्या जोशी नाथपंती डवरी गोसावी गावगड्यातला चित्रकत्ती भारुडकर अरे हे सगळे शिवाजी महाराजांच्या हेर खाते होते हेर खात अरे शिवाजी महाराजानं जात पात पाळली नाही शिवाजी महाराजांनी सगळ्यांना समतेची वागणूक दिली मावरा म्हणून वागणूक दिली आणि तुम्ही त्याच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसता आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसीच्या माणसांच्या विरोधामध्ये नाभिकाच्या घरावर हल्ला कर वंजऱ्याच्या घरावर हल्ला कर माळ्याच्या घरावर हल्ला कर धनगराच्या पोराच्या घरावर हल्ला कर चाललंय काय नक्की आमच्या बाप <laughs>